शुभ सकाळ सर्वांना. सकाळच्या बरोबर साडेसात वाजल्यात आणि धारा चालू आहेत आपल्या. आणि अर्धा तास झालं हे पक्षी इथं खातेत आहे. यांना काय सापडलं इथं खायला आणि काय नाही, कारण इथं आपण कोंबड्यांना पण दाणे हे टाकलेले नव्हते, तरी पण यांना इतके मग्न आहेत ना इथं खाण्यात. जवळजवळ अर्धा तास झालं इथून एवढ्यातच खातेत. आणि आमचं उठणं हे ते इकडं दूध काढायचं चालू आहे ना, तरी अजिबात घाबरत नाहीत. एक अर्धा तास च्या वर झालं तरी पण इथून एवढ्यातच त्यांना काय सापडलं इथं खायला आणि काय नाही काय माहिती. तर एक वर्षातून हे पक्षी बघण्यात आलेलं आहे बघा. आणि किती सुंदर दोन पक्षी इथे हे सुतार पक्षी आलेले आहेत आणि ह्यांचं खायचं चालू आहे. आणि आपण धारा काढताना आहे ना, इथं चिमण्या पण इतक्या हे असतात ना, आपण जे धारा काढायला पाणी घेतो ना तर त्या पाणी येत ना, आपण इतक्या जवळ येऊन पाणी पितात ना, अजिबात घाबरत नाहीत काही नाही. तर पाणी ना इथं एक दोन जागावर तरी पण ठेवत असते ह्यांना, तरी पण अजिबात भेट नाहीत ह्या चिमण्या पण. रोज ह्यांचा ठेपाच धारा काढायला बसलं की ह्या पाणी पिण्यासाठी येतातच येतात. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि बघा सकाळच्या वाजलेल्या आहेत बरोबर नऊ वाजता आणि धारा झाल्या की साडेसात ते वाजता ना लगेचच सोलारची मोटर चालू करून मेथी घासावर पाणी घेतलेलं आहे. तर मेथी घास आणि आत्ता नऊ वाजलेले आहेत. आणि तुम्हा तुम्हा सर्वांचा आहे ना नाश्ता आणि आम्हा शेतकऱ्यांचं आहे ना नऊ वाजता तर जेवण जेवण नाश जेवण म्हणा किंवा नाश्ता म्हणा, तर जेवण नाश्ता सोबतच म्हणल्यासारखं झालं आहे. आणि सा नऊ वाजता तर भूक लागली होती, त्याच्यामुळे काय झालं इकडंच घेऊन आलेले होते ताट, तर त्यांच्याबरोबर मीही थोडंसं खाल्लेलं आहे. आणि बघा आपलं मेथी घास आहे ना इथलं होतच आलेलं आहे, शेवटचा सारा हे भिजतोय. आपण जे थोडंफार माळवं लावलेलं आहे ना तर त्याच्यावर पाणी घेतलेलं आहे. आणि पलीकडे एक साऱ्यावर मेथी घासावर पण पाणी चालू आहे. आणि हे भिजवायचं झालं आपलं, एवढं मेथी घासाचं भिजवायचं झालं तर लगेचच जे आपण नेपेर घासाचं लावलेलं आहे ना तर तिथं पाणी घेणार आहोत आपण. आणि आज आहे ना थोडंसं खत पण टाकून घ्यायचं आहे त्याच्यामुळं. आणि आज कुठं जायचं नाही साहेबांना, त्याच्यामुळं त्यांची आज चांगलीच मला मदत होणार आहे बघा कामात कामाला. तर बघा पा पास पाटाच्या कडीलाच आहे ना, इथं पाट नाही काढीच्या साऱ्याला, असं साऱ्याच डायरेक्ट साऱ्यातूनच हे केलेलं आहे, पाट नाही घेतलेला. पाट वरच्या साईडलाच आणि इकडच्या साईडला आहे ना बांधाच्या कडीकून आहे ना थोडंसं असे वाकडं थोडंसं येतं, त्याच्यामुळं बारीक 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 असे तिरके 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 सारे निघते. आणि एकदम पाटाच्या कडीला छान असं जेवायला मस्त वाटतंय. आणि मेथी घास आहे ना आपला एक अजून पंधरा दिवसात आहे ना बरोबर त्याचं जे जावळ कापायचं म्हणतो ना आपण, तर ते जावळ कापण्यासाठी येणार आहे. आणि त्याच्यामध्ये फक्त फक्त आणि फक्त आहे ना जास्त करून मोहरी आहे ना, तर मोहरीचं आलेलं आहे. ती पण रानमोहरी नाही, तशी गवतात असते ती, आपली जी खायची मोहरी असते ना ती मोहरीचंच ह्याच्यामध्ये आलेलं आहे. तर सुरुवातीचं जे असतं त्याला जावळ कापणं असं म्हणतात. तर ते जावळ कापताना खुरपत खुरपत आहे ना ते सगळंच खुरपून पण काढायचं आणि ते आपली जी मोहरी आहे ना तर मोहरी पण काढून घ्यायची. तर थोडंसं एक साऱ्यातलं पाणी थोडंसं कडीला आलेलं आहे, त्याच्यामुळं काय झालं त्यांचं जेवण चालूच आहे तोपर्यंत म्हणलं मी मोडते. आणि बघा हे कडीचे जे कोपऱ्यावरचे असे कोपरे आहेत ना तेवढ्या सारे राहिलेले आहेत. आणि किती छान असं उन्हाच्या ह्याने ना पाणी असं चमकल्यासारखं होतंय. आणि बघा काय आणि आत्ता आहे ना हे मेथी घास वाढल्यामुळे ना कडीला पाणी आलेलं समजत नाही. वरच्या साईडला जिथून दारे आपण देतो ना तर खाली थोडंसं उभं राहावं लागतं, नाही तर मग खालच्या ह्या साईडने ना हे सारे जर का फुटले तर मग कसं. सकाळ सर्वांना सकाळच्या बरोबर साडेआठ वाजल्यात आणि मेथी घासात पाणी घेतलेलं आहे. आता मेथी घास वाढलेला आहे त्याच्यामुळे ना खालीपर्यंत पाणी आलेलं आहे ना समजत नाही. तर साहेब आहेत ना वरच्या कडीला थांबलेले आहेत दारं मोडण्यासाठी आणि मी खाली थांबले. सारा इथपर्यंत आला की सांगण्यासाठी, कारण खालच्या साईडने ना हे फुटलं तर पाणी इकडं जातं, त्याच्यामुळं सांगते मी. आणि बघा किती बगळे आले ते, पिवळ्या कलरच्या चिमण्या पण आलेल्या आहेत आणि बगळे म्हणजे जिथं पाणी हे चालू असतं ना तिथं बगळे येतातच येतात. तर त्या पण काय त्यांना सापडते तिथं खाण्यात काय माहीत नाही. तर इथं भिजण्यात भिजणं आपलं होत आलेलं आहे बरंचसं. एक सारा राहिलेला आहे शेवटचा, इथलं झालं की आपल्याला पलीकडे घ्यायचं. साहेबांचं मोडायचं चालू आहे तिकडं, उभं राहिलेत मोडायचं चालू आहे त्यांचं तिकडं, विचारतात ते करतात म्हणून. कुठला? हो बगळ्यापर्यंत आलंय पाणी, तिथपर्यंत आलंय, तिथपर्यंत बगळाच आहे ते. बगळा सांगतोय बरोबर पाणी कुठपर्यंत आलंय ती, त्या बगळ्यापर्यंत आलंय, ते पाण्याबरोबर चालतंय. जिथपर्यंत पाणी आलंय तिथपर्यंत बगळा समजतं. हे दारं सांगायला बरोबर हे आपला मित्र आहे, तर तिथ तिथपर्यंतच पाणी आलंय, त्यांना बरोबर अंदाज लागलेला आहे पाणी कुठपर्यंत आलंय तिथं. तर ह्या बगळ्यापर्यंत आलंय आणि पाण्याबरोबर चालतोय, त्याला काहीतरी सापडतंय तिथं खाण्यासाठी. दारं हे आपलं इथलं झालेलं आहे, शेवटचा सारा होता, आता इकडं पलीकडे घेतलंय आपण पाणी. आणि बघा कसे सारे असे गच्च असे भरलेले तर. आणि बघा एक दोन तासामध्ये हे वरचे जे कोरडं वाटतंय ना साऱ्याच्या वरचं बुंट ते सुद्धा एकदम भिजले जाते. तर त्याच्यावर चालायचं म्हटलं तरी पाय फसते त्याच्यावर, इतकं हे खालच्या साईडने असं मुहूर्त मुरमूर भिजतं असं. आणि बघा हे बगळे हे हे ह्यांना काय सापडत असेल पाण्यात खायला आणि काय नाही. हा तर हा शेतकऱ्याचा मित्र आहे हा बगळा.
आलं का ती उभी लाईन आहे ती पुरीच पुरीच दहा दहा पंधरा पंधरा फूट नारळ लावून टाकायची आणि पाणी रोज पिऊन द्यायचं त्या कडीने एका साईड.
ऊसातलं पाणी येतं ते.
हम्म. हम्म.
म्हणलं पुरीला सुनाल तरी नाद असून खायचं आपल्या लेकरांना तर नाही.
हे? ते
आणि आज काय मज्जा आहे आमची तर. आणि बघा यांना कुठं पपई सापडली बांधाच्या ह्याला आहे ना, तर वरच्या साईडला सोयाबीनच्या तिथं जे लावलेले आहेत ना, तर मोटर लाईट आली तर लाईट आल्यानंतर आहे ना मोटर चालू करण्यासाठी गेले होते, ऊसात पाणी लावलेलं आहे.
एवढ्या फाटापैकी वाटत नाही. हम्म. चार पाच दिवस झाले.
तर तिथं हे बांधावर जे पपईचं झाड आहे ना, तर तिथं त्यांना ही झाडालाच पिकलेली पपई सापडली, त्याच्यामुळे घेऊन आले.
तिकडे अशी भारी आणतो
तर छान असं असतं वरती ना रानमेवा, काम करत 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 बोरं असतील, गाजरं असतील, पपई असेल, काही आंबे.
हम्म. तसलं काय तर होतंय पण त्याच्यामध्ये.
आता आंब्याला मोहर आलेला आहे, तर आंब्याला मोहर आला की
ठीक आहे. शेळ्या ज्या असतात का, शेळ्या हे करणारे उभी असते.
बिना पाणी नसणार. लय ह्याच्यात काय हे जर मेन.
बघा इकडं घासात पाणी घेतलेलं आहे. साईडचे जे आपण मोठे जे दोन्ही साईडला एक दोन दोन साऱ्या इकडून दोन साऱ्या आहेत ना, तर इकडच्या साईडला दोन सऱ्या आपल्या हा ह्या नेपेर घासाच्या आहेत आणि इकडं चार, तर ह्याच्या आता कापून घेतलेल्या आहेत, म्हणजे तोडून घेतलेले आपण. तर त्याच्यातला तो अगोदर भिजवून घेतलं, त्याला युरिया टाकला आणि ह्याला पण आपण युरिया टाकणार आहोत. इकडे टाकायचं चालूच आहे साहेबांचं, मी आणून द्यायचं काम करते. आणि काय होते, रान थोडंसं उताराचं असल्यामुळे ना आपल्याला अगोदर भिजवून घ्यायचं आहे आणि नंतरच मग युरिया टाकायचं आपल्याला भिजलेल्या रानाला. जर का अगोदर टाकलं तर सगळं वाहून खालच्या साईडला पाणी साचलं जातं, त्याच्यामुळं अगोदर भिजवून घेतल्यानंतरच आपल्याला हे युरियाचं टाकायचं आहे. आणि मी आणून दिलेले एक पाटी, आता अजून एक पाटी आणून देते. ह्या बारीक जे घासेल त्याला थोडं थोडंच टाकून घ्यायचं, जास्त नाही टाकायचं. तर इकडं जे आपण तोडून नेलेल्या आहेत ना चार साऱ्या, तर त्याला भरपूर असं टाकलेलं आहे. दोन पाट्या इकडं आण टाकलेल्या आहेत आणि इथं फक्त आपल्याला एवढ्या सगळ्या ह्याला एक एक पाटी आणि थोडंसं वर लागन, नाही तर दोन पाट्या लागतील. तर एवढ्या ह्याला आपल्याला तेवढं पुरेसे होईल. तर त्यांचं टाकायचं चालू आहे आणि मधून अधून इकडं दारं द्यायचं पण चालू आहे. आणि बघा दोन दिवस इतका ताण झाला ना, इतका ताण झाला, भरपूर असा ताण झाला. दारे होते, गायांचं खायचं काढायचं चालू होतं, सगळंच होतं. त्याच्यामुळं आज आहे ना, आज काही नाही, आज आराम आहे. दोन दिवसाचा कडता साहेबांनी काढलेला आहे आणि आज भरपूर अशी कामात त्यांची मदत मला झालेली आहे बघा.
एवढी पाटी आता साहेबांना आहे ना युरियाची नेऊन देऊ आणि मग दुसरं काम बघू आपण. त्यांना जेवढी मदत लागत होती माझी घासाच्या कांड्या हे तोडून देण्याची, ते सगळं करून दिलेलं आहे. तर आता गायांसाठी आहे ना कुट्टी करायची आपल्याला. तर एवढी पाटी त्यांना युरियाची नेऊन देऊ, ही भरलेली आहे ती. तर हे बघा, हे भिजल्यामुळे आहे ना ते असे हे झालेले आहेत ह्याचे. तर हे फोडतील आता दगडाने, तिथं असं दोन दगडे घेऊन ह्याच्या जे ढेकळं झालेलं आहे ना त्याचं फोडून घेतील. तर एवढी पाटी ना त्यांना नेऊन देऊ आपण.
आणि आमची लाडूबाई बघा ह्या करडाला, शेळीच्या पिल्लाला किती जीव लावते, किती जीव लावते. आणि बघा पार किचन वाट्यावर ही घेऊन आले आणि असतं पण इतकं स्वच्छ असतं ना, निर्मळ, त्याला खरंच त्याच्या पप्पी घेऊ वाटती. अगदी आपल्या लहान बाळासारखं छंच पण असतं आणि लहान आहे तोपर्यंत किती छान असे वाटते. आणि बघा तिला तर इतके कोंबडीचे पिल्ले असतील, मांजर मांजरीचे तर इतके आवडतात ना, मांजर तर ना तिच्यापाशीच खाणं पिणं, तिचं झोपणंसुद्धा मांजरीचं हिच्यापाशीच असतं, कुत्र्याचं असेल, सगळ्याला इतका जीव लावते. आणि बघा किती गोंडस असं हे पिल्लू दिसते. आणि हे शेळीचं आहे ना, हे बकरं आहे आणि हे थोडंसं तोंड ह्याचं पांढरं आहे, त्याच्यामुळं ते पाटीपेक्षा हे बकरं आहे ना एकदम छान दिसतंय. आणि इथं केलेला आहे चहा, आमच्या तिघीसाठी चहा केलेला आहे. आता चार वाजत आलेला आहे आता आणि आपल्याला थोडंसं गवत कापायला जायचं आहे. तर आज मी चहा करते म्हणलं. स्नेहलचं चाललेलं आहे तिकडं, मोबाईल बघते, काहीतरी चालू आहे तिचं, तर आपण तिला चहा घेऊन जाऊ.
अयो छान.
सुनबाईला आयता चहा दिलाय.
दीदी कुठे गेल्या? घ्या ना तुम्ही.
घेते ना. असं ना. आणि तिला सरप्राईज दिलं, चहा कर असं काही नाही, मी पण करते, पण चार वाजता चहाचं तिचंच असतं, ती चहा करते आणि बोलवा येते आई चहा झाला म्हणून, कारण माझं इकडं काम चालू असतं. आणि बघा हे दोनशे फुटे घरापासून रोडपर्यंत यायला दोनशे फुटे, आणि झाडायचं म्हणलं ना कंबरटं गळून येतं, कारण झाडं लावताना बरे वाटतात पण त्याचा पाला पडला ना नको नको होतं. आणि काय होतंय आपलं थोडंसं उलटं झालेलं आहे, एवढं काय म्हणजे प्लॅन करून बांधकाम नाही केलेलं आपण, घर झाले मागं जनावरचं झाले पुढं, तसं डोळ्यासमोर चांगलं पण आहे, सगळं समोर दिसतंय ती, पण काय होतं खायला आणलेलं आपलं ऊसाचं असेल त्याचं पाचरट असेल काही झालं इकडून तिकडून वासरं बांधताना हे करताना थोडी घाणच होती. तर हे रोजची रोज एवढं जनावराचे इकडे ना तर इकडे ना रोजची रोजच हे प्र हे करते, खराट्याने न झाडता फक्त एस टी पी चालू करायची आणि ह्याच्या प्रेशरने ना सगळं एक साईडला असं जमा करायचं आणि नंतर मग तेवढंच भरून टाकायचं. सगळीकडे खराट्याने झाडत नाही बसत आहे. इथं दुधाचं लगोलग दुधाचं केंड आहे ना इथं धुवून घेतलेले आणि कॅन ठेवल्या ठेवल्या नाही ना झाकण कडलं तर त्याचा क भयंकर असा घाण वास येतो. आणि इथलं कोबा धुवायचा आहे तर ते स्नेहलला धुवायला लावलं आणि मी आलेले साडेचार वाजलेले आहेत गवत कापायला, तर मोठे मोठे असे चार ओझे कापलेले इथं आणि ओझं कापून साहेबांनी नेलेले, मी फक्त कापून दिलेले. आज दिवसभरामध्ये एवढंच काम झालेलं आहे, जास्त काही काम नाही. आणि तीन दिवस दोन तीन दिवस इतका लोड आला होता ना कामाचा, अक्षरशः म्हणजे नको नको झालं होतं. दारे खायला काढायचं, दिवसाची लाईट असली की थोडंसं हे होतं. आणि आज साहेब घरीच आहेत त्याच्यामुळं बराचसा ताण मला त्यांनी होऊन दिलेला नाही. दोन तीन दिवसाचा कडता त्यांनी काढलेला आहे. आज ओझं नेण्याचं सुद्धा मला काही सुद्धा हे झालेलं नाही, तर त्यांनीच नेलेलं आहे. आणि हे बघा
आता बरोबर सहा वाजलेले आहेत आणि साडेचार वाजल्यापासून गवत कापत होते. भरपूर असे तीन चार मोठे मोठे भारे असे दोघांनी उचलून दिलेले, साहेबांनी नेऊन टाकलेले आहेत खाली. आणि आता एवढं आता बास करत नाही, आता एकदा न्यायला येणार आहेत उचलू लागण्यासाठी मला. मी घेईल अगर ते घेईल गटुडं, हे जे बांधलेलं भार आहे गवताचा तर. आणि कालचा जेवढा ताण झाला ना तेवढा आज सगळं साहेबांनी भरून काढलेले, आज कसलाच ताण होऊन दिला नाही. तर गवताचे ओझे हे त्यांनीच नेलेले इथं. तर आज काय दाऱ्याचं ह्याचं काहीच नव्हतं माझ्या मागं. आज जेवढा दोन दिव दोन दिवस इतका ताण झाला ना एकटीवरच होतं, तेवढा आजचा कडता त्यांनी काढून टाकलेला आहे साहेबांनी. आराम कर म्हणले, एवढं काय नाही, ओझेही त्यांनीच नेले. आणि असं झाला आपला दिवसाचा आजचा शेवट. तर आता इथून पुढं धारा काढायच्या आता जाऊन. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.